दिघंचीमध्ये दिव्यांग निधी व ट्रॅक्टर खरेदी गैरव्यवहार चौकशी मागणीसाठी उपोषण सोमवारी दिघंची येथे दिव्यांग नागरिकांना त्यांना दिला जाणारा पाच टक्के निधी मागील तीन वर्षापासून मिळालेला नाही तो मिळावा व दिघंची ग्रामपंचायतीने नवीन ट्रॅक्टर खरेदी केला आहे मात्र त्याचा वापर नाही शिवाय तो ट्रॅक्टर खरेदीची आवश्यकता नव्हती त्याचबरोबर ट्रॅक्टर खरेदी व्यवहार व वा वापर याची चौकशी व्हावी या मागणीसाठी ॲडव्होकेट विलास देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज दिघंची स्थानकापासून ग्रामपंचायतपर्यंत वाजत गाजत रॅली काढून उपोष सुरू केलं प्रशासनाचं करायचं काय खाली डोंटरवालयाचं करायचं काय खाली डोंटरवाल पाय म्हणतोय देत नाही घेतल्याशिवाय कोणचा म्हणतोय देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही फ्रॅक्टर ग्रामपंचायच्या आवारात लावलाच पाहिजे फ्रॅक्टर ग्रामपंचाच्या आवारात लावलाच पाहिजे आंदोलनाला बसलेल्या आंदोलकांसोबत तालुका पंचायत अधिकारी शिपुरे व ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे यांनी चर्चा केली यावेळी आंदोलकाच्या प्रश्नाला उत्तर देताना ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे म्हणतात मी सहा महिन्यापूर्वीच चार्ज घेतला आहे पूर्वी काय झालं याबाबत मला माहीत नाही ठरलेलं छापील साचेबद्ध उत्तर देऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला जर सर्व कामे व्यवस्थित पार पाडत असतील तर शासकीय कर्मचारी कसलं सत्ताधारी गटाच्या इशाऱ्यावर नाचल्यानंतर केलेल्या कामाचं उत्तर देताना तोंड कसं लपवावं लागतं याचं उदाहरण समोरच पहा अण्णासाहेब हो अण्णासाहेब अण्णासाहेब तुम्ही चार्ज घेत ट्रॅक्टरचा चार्ज घेतला नाही <laughs> का नाही सांगा की हो अण्णासाहेब ट्रॅक्टरचं ट्रॅक्टरचा चार्ज सोडून तुम्ही बाकी सगळा चार्ज घेतला का घेतला घेतला ना घेतला का नाही ट्रॅक्टर मग मग तिकडे कस काय लावलंय तुम्ही जागा नाही का ग्रामपंचायतीची जागा नाही का जागा नाही का

बॉडीला बोलून घेतला बॉडी तुम्ही तुम्ही बॉडीन तुम्हाला अण्णासाहेब अण्णा साहेब काय बॉडीचा विषय दिव्यांगासाठीचा निधी वाटप केल्याचं कागदपत्री दाखवलं आहे परंतु एकाही आंदोलनकर्त्या दिव्यांगाच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचं दिसत नाही शिवाय दिव्यांगासाठी खर्च केलेल्या पैशाचा चेक सरपंचाच्या खात्यावरती वर्ग केला असल्याचं आंदोलकांनी आरोप केला आहे याची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलकाकडून केली जात आहे आज दिगंजी ग्रामपंचायतीस प्रत्यक्ष भेट देऊन दिगंजी गावातील ग्रामस्थांनी दिगंशी च्या समोर जे बेमुदत उपोषण चालू केलं होतं त्या संदर्भात आम्ही पंचायत समितीच्या वतीने मी विस्ताराधिकारी प्रकाशुरे यांनी आणि ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत दिगंशी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उपोषणकर्त्यांची जी मागणी आहे त्या पद्धतीने आम्ही चर्चा करून पुढील पंधरा दिवसात ट्रॅक्टर संदर्भात जो ग्रामस्थांचा जो तक्रारी अर्ज आहे याबाबत या योग्य तो अहवाल सर्व चौकशी करून वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्याची आम्ही मागणी केली तसेच ग्रामपंचायतीने पाच टक्के खर्चाबाबत योग्य ते खर्चा खर्चा निवेदन करून मासिक सभेची मान्यता घेऊन तो सदरचा खर्च कसा पंचवीस सव्वीस मध्ये शंभर टक्के खर्च होईल याबाबत सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे या दोन्ही निवेदनाचा उपोषणकर्त्यांनी बाबांना सहानपूर विचार करून फार मोठा असल्यामुळं कामाबाबत मोठा आहे ग्रामपंचायतीने वेळोवेळी खर्च केलेला आहे परंतु दिव्यांगांना जी माहिती यापूर्वी दिली नजर चुकीत काय दिली गेलेली आहे त्याची खातरप्रमा करून येतो परंतु ऍक्च्युली खर्च सहभागप्रमाणे आम्ही केलेला आहे आणि शासनाचा प्रमाणावर तो खर्च करावाच नव्हतो नंतर काय रिपोर्टमध्ये मागच्या क्रमांक दर्शनपणे काय नव्हतं परंतु खर्च ओके आहे त्या अडचण खातर जमा करून राहिलेला म्हणजे ग्रामपंचायतच्या मासिक सभा पुढे खर्च करण्याचा मी त्यांना विषय ठेवून विषय डिटेल विषय ठेवून ते काय कारवाई करता येईल ते करू पंचायत समिती अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित केल्याचं अॅडव्होकेट विलास देशमुख यांनी सांगितलं या महादेव मंदिरासमोर दिव्यांग बांधव आणि ग्रामस्थ दिगंजी अशा आम्ही सर्वांनी मिळून एक लाक्षणिक उपोषण केलं उपोषणाचे मुद्दे असे होते की दिगंजी ग्रामपंचायतीनं गेल्या दीड वर्षापूर्वी एक ट्रॅक्टर खरेदी केला आम्ही तो ट्रॅक्टर खरेदी करत असताना त्याच्याबरोबर कचरा एक ट्रॉली घेणं आवश्यक होतं डम्पिंग ती घेतली नाही त्याचं रजिस्ट्रेशन सुद्धा केलं नाही आणि त्याचा गैरवापर होतोय अशी आम्ही मागणी केली या संदर्भात चौकशीची तर ती चौकशी पेढवून केली नाही टिप्ने केली नाही या निषेधार्थ आम्ही आज उपोषणाला बसलो होतो प्रत्यक्षात त्या ठिकाणी ग्रामपंचायत विस्ताराधिकारी आणि पंचायत समिती विस्ताराधिकारी दोघांनी मिळून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आंदोलन भेट दिली आणि आमच्या दोन्ही मागण्यां संदर्भामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं त्यामुळे हे आम्ही उपोषण आज रोजी स्थगित करत आहे